अनुष्ठानाने आपल्या बॉडीची क्लिनिंग होते, आपलं आरोग्य चांगलं राहतं, हे सुद्धा लक्षात घ्या. जसं आपण एखादी मोटरसायकल घेतली, ती असेल लाख रुपयाची, पण त्याचीही सर्व्हिसिंग आपण दर 3 महिन्यांनी करतो. पण हा अनमोल देह हा तर अनमोल आहे, त्याची किंमतसुद्धा करता येत नाही. मग अशा अनमोल शरीराची क्लिनिंग, सर्व्हिसिंग ही आवश्यक आहे. म्हणून वर्षातून एक अनुष्ठान जर आपण केलं तर आपण या अनुष्ठानामध्ये आपल्या शरीरामध्ये असलेली जी साचलेली घाण असते ती आपण बाहेर काढतो. कारण आपण भाजी, भाकर, डाळ, भात हे खात नाही. अनुष्ठानामध्ये आपण फक्त फराळ करतो, फळं खातो, कढी या पदार्थांनी आपल्या आतमधली घाण सगळी बाहेर पडते. फळांच्या माध्यमातून सुद्धा शरीरातली घाण बाहेर टाकली जाते. अनुष्ठान जर केलं तर आपल्या शरीरातली सगळी घाण बाहेर निघून जाते आणि आपल्याला मोठे जीवघेणे रोग, ज्यामध्ये heart attack, diabetes, cancer, paralysis यासारखे जे आजार होतात, त्या आजार आपल्याला होण्याची शक्यता फार कमी होऊन जाते. म्हणून वर्षातून एक अनुष्ठान करून आपण निरोगी जीवन जगू शकता. म्हणून दरवर्षी एक अनुष्ठान केलंच पाहिजे.